आज पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाजाचा जो काही आंदोलनाचं या ठिकाणी संपूर्ण राज्यभरामध्ये ज्या झिरवाळ साहेबांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये मंत्रालयासमोर सर्व आमदारांचं आंदोलन, त्याचबरोबर संपूर्ण राज्यभरामध्ये प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर जे काही आंदोलन चालू आहे त्या आंदोलनाचा भाग म्हणून आज ज्या पुणे जिल्ह्यामध्ये सर्व आदिवासी समाजातील कार्यकर्त्यांनी हे नियोजन केलेलं आहे. ज्या धनगरांचा जो काही महत्त्वाचा मुद्दा आहे, मंडळी लक्षात घ्या की हे सरकार असंविधानिकरित्या ज्या धनगरांना आदिवासीमध्ये घुसवण्याचं काम चालू आहे त्याचं सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. 36 नंबरला ओरॉन धांगड असं आहे, धनगर वगैरे काहीच नाही. जे काही खोट्या पद्धतीनं चालू आहे सगळं मीडियामध्ये सुद्धा किंवा त्या पद्धतीने त्यांची निवेदन सगळं चुकीचं चालू आहे. धनगर हा शब्द तसं नाहीच आहे, जे आहे ते ओरॉन धांगड आणि त्या नाव साधर्म्याचा चुकीचा असा अर्थ लावून जो काही GR काढण्याचं काम चालू आहे, ज्या आदिवासी समाजामध्ये आणि धनगरांमध्ये जे काही संघर्ष उभा करण्याचं काम चालू आहे, त्या पुढच्या निवडणुका आणि संपूर्ण राज्यामध्ये कशा पद्धतीनं हिंसात्मक वातावरण निर्माण होईल अशा पद्धतीचं यांचं हे नियोजन चालू आहे. लक्षात घ्या, एक घटना आपल्या डोळ्यासमोर एक उदाहरण आहे. मणिपूर राज्यामध्ये जे काही कुकी आदिवासी जमात आहे आणि मैतेई यांच्यामध्ये जो संघर्ष लावला आणि आज त्या मणिपूरमध्ये 6000 आदिवासी गावं अशी ओस पडली, आदिवासींना तिथून निघून जावं लागलं, अशी परिस्थिती निर्माण झाली. आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये तशाच पद्धतीचं जाणीवपूर्वक असंविधानिकरित्या आदेश GR वगैरे सगळं काढायचं षडयंत्र चालू आहे. म्हणून आम्ही सावध झालो पाहिजे, सर्व आदिवासी समाजाने याचा विरोध केला पाहिजे की हे असंविधानिकरित्या धनगर बिनगर असं काही खोटं सांगून तशा पद्धतीचा आदेश काढण्याचा प्रयत्न चालू आहे. ज्या काही आपण राज्यघटनेमध्ये पाहिलं, ज्या संविधानामध्ये याचा सगळ्याचा विचार करता आपल्या TRTI कडून एक संशोधन झालं आणि त्या संशोधनाअंती याचा एक रिपोर्ट राज्य सरकारला दिला. त्यावेळी देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते, त्यावेळी TRTIचा रिपोर्ट दिला. TRTIच्या रिपोर्टमध्ये सांगितलं की आदिवासी आणि धनगर यांची संस्कृती जुळत नाही, धनगर हे आदिवासीमध्ये येऊ शकत नाही. हा रिपोर्ट झाल्यानंतर परत राजकीय फायद्यासाठी परत एकदा टाटा इन्स्टिट्यूटच्या नावाने परत एकदा रिसर्च चालू केला आणि टाटा इन्स्टिट्यूटने सुद्धा परत त्याचा सर्वे केला आणि हा सर्वे केल्यानंतर याचा सुद्धा रिपोर्ट आला. हा सुद्धा रिपोर्ट शासनाकडे आहे. या टाटा इन्स्टिट्यूटच्या रिपोर्टमध्ये सुद्धा त्या रिपोर्टमध्ये सांगितलंय की आदिवासींची आणि धनगरांची संस्कृती जुळत नाही, त्यांच्या चालीरीती, रूढी परंपरा आणि संपूर्ण आदिवासी समाज हा वेगळा आहे, हा निसर्गपूजक आहे आणि धनगर ही जात आहे, हिंदू धर्मातील जात आहे, यांच्या चालीरीती, रूढी परंपरा यांचा काही संबंध नाही आणि म्हणून यांना सुद्धा आदिवासींमध्ये घेता येणार नाही, आदिवासींमध्ये आरक्षण देता येणार नाही. हे धडधडीत हा सुद्धा रिपोर्ट आलेला आहे. मग शासन हा रिपोर्ट का प्रसिद्ध करत नाही? हा रिपोर्ट सोडा आणि आज जे चालू आहे हे चुकीच्या पद्धतीने असंविधानिक GR काढायचा, खोटे आदेश काढायचे आणि असंविधानिकरित्या आदिवासीमध्ये घुसवायचं आणि संपूर्ण राज्यामध्ये हाहाकार उडवायचा, दोन्ही समाजामध्ये संघर्ष निर्माण करायचा, अशा पद्धतीचं षडयंत्र चालू आहे. तर आपण सगळ्यांनी ते जाणून घेतलं पाहिजे आणि संपूर्ण राज्यभरामध्ये या गोष्टीला विरोध केला पाहिजे की आमच्या आदिवासींमध्ये धनगर वगैरे कुणी बाकी अजूनही दुसऱ्यांनी चालू केले, वंजारा समाज असेल, वडर समाज असेल, यांना जाणीवपूर्वक पुढे केलं जात आहे आणि जे काही चुकीच्या माध्यमातून चालू आहे त्याला आमचा सगळ्या आदिवासी समाजाचा विरोध आहे. त्यानंतर आपल्या ज्या काही या मोर्चामध्ये, ज्या आंदोलनामध्ये दुसरी मागणी आहे की पेसाची अंमलबजावणी झाली पाहिजे. मंडळी लक्षात घ्या, संपूर्ण राज्यभरामध्ये भरती झाली, जी काही ओपन क्षेत्रामध्ये जी काही भरती झाली ती भरती सगळी करून घेण्यात आली, पवित्र पोर्टलच्या माध्यमातून भरती झाली, लाखो जागा भरल्या गेल्या, परंतु आदिवासी क्षेत्रामध्ये म्हणजेच आदिवासीची भरती जाणीवपूर्वक करण्यात आली नाही. मंडळी, जो काही 2-3 वर्षापूर्वीचा रिपोर्ट होता त्या रिपोर्टमध्ये आदिवासींच्या 70 ते 80 हजार जागा त्या रिक्त होत्या. आज रोजी त्या लाखाच्याही पुढे असेल, त्याचा रिपोर्ट अधिकृत आपल्याला देतच नाही. त्या लाखाच्याही पुढे जागा आहेत रिक्त जागा ज्या आदिवासींच्या, फक्त त्या रिक्त जागा आदिवासींच्या भरल्या जातील, ते नोकरीला लागतील तरुण, म्हणून यांनी जाणीवपूर्वक असं षडयंत्र केलं की कोर्टामध्ये ही काही माणसं त्यांनी सोडली आणि कोर्टामध्ये कोणताही स्टे नाही, कोर्टाने कोणताही आदेश दिलेला नाही, कोणताही काही नसताना राज्य शासनाने उतावळीपणे जाऊन लगेच काही एक ॲफिडेविट दिलं आणि ॲफिडेविट देऊन राज्य शासनाने आदिवासींची पेसा क्षेत्रातली भरती ही बंद करून टाकली. कारण पेसा कायदा काय सांगतो, 5वी अनुसूची काय सांगते की आदिवासी क्षेत्रात 100% आदिवासी नोकरदारच भरले गेले पाहिजेत. म्हणजे ही मोठी संख्या आहे, आदिवासी मुलं नोकरीला लागतील हे मोठं प्रमाण आहे आणि हे आदिवासी नोकरीलाच लागू नये हा शासनाचं षडयंत्र आहे आणि एक षडयंत्राचा भाग म्हणून आपली नोकर भरती केली नाही. त्यानंतर पुढचा मुद्दा जो आहे की सुप्रीम कोर्टाने 2017 मध्ये सांगितलंय की बोगस लोकांना नोकऱ्यांवरून काढून टाका.
सुप्रीम कोर्टाकडे जो काही आकडा दिला तो 12,500चा आकडा दिला. तसा जो काही अनधिकृत हे बोगस आहेत त्यांचे 1 लाखाहूनही जास्त बोगस आहेत, पण सुप्रीम कोर्टामध्ये जो दिलेला अफिडेव्हिटमधला जो आकडा होता तो 12,500चा आकडा होता. आणि सुप्रीम कोर्टाने सांगितलं हे बोगस काढून टाका आणि या जागी आदिवासींची भरती करा. परंतु शासनाने काय केलं, या बोगस लोकांना नोकरीवरून काढून न टाकता त्यांचं अधिसंख्यपद नावाचं निर्माण केलं, 11 महिन्याच्या ऑर्डर दिल्या आणि या लोकांना कायम केलं. म्हणजे बाकीचं काही असेल तर कोर्टाचा निर्णय असेल आमच्या विरोधात तर त्याची तात्काळ अंमलबजावणी, पण सुप्रीम कोर्टाचा आमच्या बाजूने निर्णय असेल तर त्याची अजिबात आमच्या बाजूने अंमलबजावणी नाही. ते जाणीवपूर्वक त्या सुप्रीम कोर्टाचा अवमान होऊ द्या नाहीतर काही होऊ द्या, राज्य शासनाला त्याच्या मनाला वाटेल त्या पद्धतीने शासन करत असते. आणि म्हणून त्या बोगस लोकांना नोकरीतून काढून टाकलं नाही, यांचं अधिसंख्य पद निर्माण केलंच तर केलं, परंतु वरूनही यांना संरक्षण पूर्ण अगदी रिटायर होईपर्यंत यांना संरक्षण दिलं. म्हणजे आदिवासींचं यांचा संपूर्ण संपवून टाकायचं आणि जे काही असंविधानिक जे काही बोगस आहे ते मात्र याला पाठबळ द्यायचं, अशा पद्धतीने शासनाचं सगळं धोरण चालू आहे. असे अनेक प्रश्न आहेत आणि यासाठी संपूर्ण राज्यभरामध्ये आदिवासी समाज संपूर्ण रस्त्यावर उतरलाय आणि याच्यापेक्षा मोठं आंदोलन संपूर्ण राज्यभरात होणार आहे. तर ही फक्त आज शासनाला हा इशारा आहे आणि म्हणून सगळ्यांनी ते लक्षात घेतलं पाहिजे. संपूर्ण आदिवासी समाजाच्या वतीनं शासनाचा या ठिकाणी जाहीर निषेध केला जात आहे. संपूर्ण आदिवासी आमदार असतील, विधानसभेचे उपाध्यक्ष झिरवाळ साहेब या सर्वांच्या वतीनं मुंबई मंत्रालयातही निषेध आंदोलन चालू आहे आणि हे सगळ्या राज्यभरात सुद्धा निषेध आंदोलन चालू आहे. ते संपूर्ण महाराष्ट्रातील सगळ्या आदिवासी संघटना, संपूर्ण आदिवासी समाजाचं पुन्हा एकदा सरकारचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.